आम्ही आता आलेलो आहे अं, ज्योतिबाला. ज्योतिबाला जायला हा रस्ता पार्किंगमधून. ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
रुपयाला गुलाल खोबरे घ्या. हे आपल्या हातानं व्हायला गुलाल खोबरे घेऊन जाऊ. दहा रुपये पाकिट आहे गुलाल खोबरे घ्या.
चला.
आणि आमचा घेतला ना तर मे महिन्यातला तिने घनश्यामला विनंती.
ज्योतिबाचं नवस आज छान दर्शन झालं. हे बघा.
सुख करता दुःख हरता.
हो, व्हिडिओ नाही काढून देणार.
चल बाबांना जाऊ द्या.
हा.
बघा जर लागला तर म्हणजे एकदम मस्त आहे.
बघ, घोडा आहे ना ज्योतिबाचा?
ज्योती हा ज्योतिबाचा घोडा आहे. ज्योतिबाचा नवस म्हणून एक उत्सव आहे, म्हणजे खूप जुना आहे, पंच्याहत्तर ऐंशी सालचा आहे.
नवस. टाकी चला.
चला पुढे या. सुख समाधान टाकून साडे सात घर परपंच भगवान
एक मिनिट, एक मिनिट, साईडला बोलून
कल्याण इच्छा पूर्ण सुख शांती.
ओवाळणी टाक त्याच्यात.
सगळे दूर या पुढे. चला ओ पुढे या, पुढे या. या पुढे सर, या पुढे, पुढे या. काय नाव आपलं? काय करा? सुख शांती समाधान नाव यश पटणी मनात इच्छा पूर्ण साडेसाती सर्व दूर भगवान सुख शांती सदा आशीर्वाद घ्यायचा, दक्षिणा म्हणून जायची, नमस्कार करा.
पाच असले तर टाका, पाच दोन तीन टाका. या कुठे.
आपली नाही ना म्हणा वाटलं.
चला, आमच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही या.
चॅनल आहे मम्मीचा.
आम्ही बी फॉलो सबस्क्राईब करतो.
जाऊन देतो.
नंबर द्या.
बहात्तर अठरा बावीस.
कुठून आलात भाऊ तुम्ही?
पुण्यावरून.
पुण्यावरून. गाव कोणतं?
गाव अ, कात्रज आणि सांगवी.
हो काय, देवदर्शनाला आलात, धन्यवाद.
हो.
स्पेशल चहा, बासुंदी चहा.
कुठलं चॅनल आहे मॅडम?
अं, Shweta Kalamkar भक्ती.
हो का? युट्यूबला आहे का?
युट्यूब. हा काढा मग सांगते. स्पेशल चहासाठी आम्ही थांबलेलो आहे इथे. दर्शन आमचं छान झालं, अगदी मस्त. सकाळपासून आम्हाला अगदी जे रिअलमध्ये दर्शन होते. आमचं दर्शन छान झालं आणि आम्ही आता चाललेलो आहे बाळू मामाच्या इथे.
मागची मंडळी पहिली जा, मुली कशी मंडळी,
मम्मी कुठं?
एनर्जीला सॅल्यूट आहे बरं का.
चला.
चढत आली मावशी. हा, सगळ्यांच्या पहिले नीट येऊन बसेल.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं.